राष्ट्रवादीच्या आमदारांच्या अपात्रतेच्या सुनावणीचा निकाल हा लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष सुनावणी संदर्भात नवीन वेळापत्रक जाहीर करणार आहेत. शरद पवार गट तसंच अजित पवार गटाची संमती घेऊन सुप्रीम कोर्टाकडे मुदतवाढ मागितली जाण्याची शक्यता आहे. नव्या वेळापत्रकाबाबत सुनावणी दरम्यान चर्चाही झाली. आजची सुनावणी संपली असून यापुढची सुनावणी आता 23 जानेवारीला होणार आहे.
आता आणले आहेत आणि त्याच्यावरती देखील आक्षेप घेतला जाईल असं म्हणजे एकंदरीतच वरती संभाषणातून दिसून आलं.
नाही, आता सगळे जे पुरावे आमच्या बाजूने जे होते ते सबमिट झालेले आहेत. ते कायद्याला धरून आहेत, घटनेला धरून आहेत. जो आमचा अधिकार आहे ते सगळे आमच्या अधिकार क्षेत्रातले जी काही पुरावे असतील ते आत्ता कोर्टासमोर सबमिट झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी काय सबमिट केलेले आहेत याच्यापेक्षा आम्ही जे सबमिट केलेले आहेत तेच अंतिम सत्य असणार आहे आणि तेच अंतिम सत्य आहे.
मग तुम्ही काही डॉक्युमेंट्स उशिराने सबमिट केले ज्याच्यावरती आता आक्षेप घेण्यात आला होता पवार.